आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सोशल मीडियावरील मजकुरामुळे दौंडच्या यवतमध्ये तणाव, संपूर्ण गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त. तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहात, काहीही चूक होऊ देऊ नका, पुण्यात अजित पवार यांचा कार्यकर्त्यांना सल्ला. बावनकुळेंच्या हस्ते नागपुरात महसुली सप्ताहाचा शुभारंभ. आणि मुंडे हत्येप्रकरणी मुख्यमंत्र्यांनी SIT चौकशीचे आदेश दिले असल्याची ज्ञानेश्वरी मुंडे यांची माहिती. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुण्याच्या दौंड तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. यवत गावात सोशल मीडियावर पोस्ट झालेल्या आक्षेपार्ह मजकुरामुळे दोन गटांमध्ये जोरदार तणाव निर्माण झाला. आज सकाळी 10 ते 11च्या सुमारास ही घटना घडली आहे. एका युवकानं व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर गावात वातावरण तापलं. या पोस्टवरून दोनही गट आमने सामने आले. यावेळी संतप्त जमावाकडून दगडफेक करण्यात आली, तसेच ठिकठिकाणी टायर जाळण्यात आले. सध्या संपूर्ण गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. गावात तणावपूर्ण शांतता असून पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना संयम राखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहात, काहीही चूक होऊ देऊ नका, असा सल्ला अजित पवारांनी कार्यकर्त्यांना दिला. पुण्यात PDCC बँकेत आयोजित कार्यक्रमात अजित पवार बोलत होते. यासह वैष्णवी हगवणे प्रकरणावर देखील अजित पवारांनी भाष्य केलं. आम्ही लग्नात गेलो हा आमचा दोष का, असा सवाल अजित पवारांनी यावेळी उपस्थित केला.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठाक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते, ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा. ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे.
ती आपल्याला अण्णाभाऊ साठेंची विचारधारा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, ह्या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते नागपूर येथे महसुली सप्ताहाचा शुभारंभ झाला. 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान घरकुल वाटप, झाडं लावणं, वसाहतींच्या मोजणीसह विविध योजना राबवण्यात येणार आहेत. 13,000 प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्याचं उद्दिष्ट असून सिंधी समाजाला मालकी पट्टे देण्याचा ऐतिहासिक निर्णयही जाहीर झाला आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान पंधरवड्याचं अभियान होणार असून 2047च्या विकसित महाराष्ट्राचा आराखडा तयार असल्याचं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षीही 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट महसुली सप्ताहाचा शुभारंभ आज झालेला आहे. राज्याचे सर्व पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये हा शुभारंभ करत आहेत. मी आज नागपूर जिल्ह्यात केला, आता भंडारा जिल्ह्यात जातो आहे. या महसुली सप्ताहामध्ये प्रामुख्याने सर्वांसाठी घरे, विशेष सहाय्य योजनेमध्ये डीबीटी मधून सुटलेले लाभार्थ्यांना लाभ मिळवून देणे, शेतकऱ्याचे पांदन रस्ते मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे मंडळ स्तरापर्यंत कॅम्प लावणे, नवीन वाळू धोरणानुसार घरकुलांना 5 ब्रास रेती मिळणे, समाजातील जो छोटा वर्ग आहे या वर्गाला केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना घरपोच मिळण्याकरता हे 7 दिवसात.
महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुटुंबियांसह मुख्यमंत्र्यांची गुरुवारी भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांनी फडणवीसांना मागच्या 21 महिन्यांचा वृत्तांत सांगितला. ते सगळं ऐकून आणि महादेव मुंडेंच्या मृतदेहाचे फोटो बघून मुख्यमंत्री भावूक झाले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना फोन लावत SIT चौकशीचे आदेश दिले असल्याचं ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
मला साहेबांनी जे माझ्या मनावर जे अधिकारी मला पाहिजे होते SIT मध्ये, ते साहेबांनी तात्काळ त्यांना मागणी केली आहे की ते SIT स्थापन करून आरोपींना अटक करतील. आणि मला मुख्यमंत्री साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे की आरोपी तात्काळ अटक होऊन जातील.
तुमचं समाधान झालेलं आहे का मुख्यमंत्री?
हा, माझं मुख्यमंत्री साहेबांवर समाधान आहे, कारण तेच आता सगळे मायबाप आहेत, त्यांच्यावर मी समाधान.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी छत्रपती संभाजीनगर येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. अण्णाभाऊ साठे केवळ 1.5 दिवसाची शाळा शिकले, मात्र मराठवाड्यासह संपूर्ण जगात आपली ख्याती त्यांनी उभी केली असं सांगत सावे यांनी मातंग समाजाला शुभेच्छा दिल्या. अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबऱ्या वाचून प्रेरणा घ्यावी असं आवाहन देखील यावेळी त्यांनी तरुणांना केलं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जी सर्व जनतेला हयात असताना जे शिकवण दिले होते, ती शिकवण आणि त्यांनी लिहिलेल्या कादंबरी या सगळ्या वाचून आज अनेक युवक त्यांच्या प्रेरणा घेऊन काम करतात आणि आज त्यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त सर्व शहरामध्ये उत्सव.
ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण आणि कायद्याची अंमलबजावणी अधिक कठोरपणे करण्यासाठी आमगाव पोलीस ठाण्यानं मोठी कारवाई केली. परिसरातील 65 धार्मिक स्थळांवरील अनधिकृत भोंगे हटवण्यात आले. ही कारवाई ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियम 2000 आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार करण्यात आली. या कारवाईत मंदिरं, मशिदी, बौद्ध विहार आणि दर्गा यांचा समावेश होता. धार्मिक समभाव राखत शांततेत ही मोहीम राबवण्यात आली. स्थानिक नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं असून अनधिकृत भोंग्यांमुळे होणाऱ्या त्रासातून सुटका झाल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं आहे.
आमगाव पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या धार्मिक स्थळावरील भोंगे हे उतरवण्याकरिता पोलीस प्रशासन आमगाव यांच्या वतीने जनसामान्यास त्याचप्रमाणे धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांना आवाहन करण्यात आले होते. त्या आवाहनानुसार धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांनी भरघोस प्रतिसाद देऊन पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील धार्मिक स्थळावरील एकूण 65 भोंगे काढून घेतलेले आहेत. या कारवाईमुळे ध्वनी प्रदूषणासाठी आळा बसू शकतो. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन आमगाव आणि पोलीस स्टेशन आमगाव हद्दीत येणारे पोलीस पाटील यांनी मिळून केलेली आहे.
वाशी भूम तालुक्यातील शेतकरी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 5 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले. यापैकी दोघांची प्रकृती खालावली असून त्यांना जिल्हा शासकीय महाविद्यालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. पवनचक्की कंपनीविरुद्ध कारवाई करावी या मागणीसाठी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी उपोषणासाठी बसले. काल रात्रीपासून एका उपोषणार्थीची प्रकृती खालावली असून जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
कोल्हापुरातून एक मोठी बातमी समोर येते. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातील दख्खनचा राजा अशी ओळख असलेल्या श्री ज्योतिबा डोंगरावर चोपडाई देवीच्या श्रावण षष्ठी यात्रेत तब्बल 400 किलो वजनाचा भेसळयुक्त पेढा, बर्फी आणि हलवा जप्त करण्यात आला. अन्न आणि औषध प्रशासनानं ही मोठी कारवाई केली. दरम्यान वारंवार ज्योतिबा डोंगरावर भेसळयुक्त पेढे सापडत असल्यानं भक्तांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं यावरून सिद्ध होत आहे. दरम्यान या पदार्थांचे नमुने अन्न आणि औषध प्रशासनानं पुढील तपासणीसाठी पाठवले असून उर्वरित भेसळयुक्त पेढे आणि बर्फीचा मुद्देमाल ट्रॉलीनं भरून डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकण्यात आला आहे.
काल श्रावण षष्टीची ज्योतिबाची फार मोठी यात्रा या ठिकाणी संपन्न झाली. त्याच्या अनुषंगानं कमीत कमी 2 महिने या यात्रेचं नियोजन करण्यासाठी माननीय प्रांत अधिकारी, तहसीलदार, BDO madam व स्थानिक ग्रामपंचायत या अनुषंगानं 2 महिने मिटिंग झाल्या. त्या मिटिंगमध्ये ही यात्रा अतिशय व्यवस्थित पार पडण्यासाठी सर्वांनी मिळून ही चांगली यात्रा पार पडावी असा संकल्प केला होता. परंतु तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांनी वारंवार अन्न व भेसळ प्रतिबंधक अधिकाऱ्यांना नोटीस किंवा फोन करून बोलवून घेऊन सुद्धा या अन्न भेसळ प्रतिबंधक प्रत्येक वेळेला या ठिकाणी त्यांनी टंगळमंगळ करून या ठिकाणी न कारवाई करण्याचं कारण आजपर्यंत आम्हाला समजलेलं नाही. परंतु अन्न आणि भेसळ प्रतिबंधक गेल्या यात्रेत, चैत्र यात्रेमध्ये 2000 किलो पेढा या ठिकाणी जप्त करण्यात आला होता. त्याच्या अनुषंगानं ब्लेडचं पान सुद्धा या ठिकाणी सापडलं होतं. त्याच्या अनुषंगाने ह्या यात्रेत आज जर 700 ते 800 किलो पेढा जप्त झाला असेल, अन्न भेसळ प्रतिबंधक अधिकारी हे काय काम करतात याचं मला जरा शंका यायला लागलेली आहे. आणि अन्न भेसळ प्रतिबंधकाला जर जिल्ह्याला 2च कोण अधिकारी आहेत असं ते आम्हाला कोण सारखं सांगतात, मग जिल्ह्याला 2 अधिकारी असताना एवढ्या यात्रा त्यांनी कशा बाहेर पार पाडायच्या असं मी जिल्हाधिकाऱ्यांना आव्हान.
गोंदियाच्या आमगाव पोलीस स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानं आमगाव पोलिसांनी गोरठा गाव परिसरात एका शेत शिवारामध्ये धाड टाकली. यात 1,37,760 रुपये किमतीची 36 पेटी देशी दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी आमगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आमगाव पोलीस करतायत. बारामती इंदापूर ST बसमध्ये एकावर कोयत्याने वार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चालू ST बसमध्ये एकानं शेजारी बसलेल्या सहप्रवाशाच्या अंगावर कोयत्याने वार करत त्याला गंभीररित्या जखमी केलाय. बारामती तालुक्यातील काटेवाडी या ठिकाणी ST बस आली असताना हा सगळा प्रकार घडला. इतकंच नव्हे तर कोयत्यानं मारहाण करत प्रवाशानं स्वतःवर देखील कोयत्यानं वार केलेत. पोलिसांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं असून अधिकचा तपास पोलीस करतायत.
हे इंदापूर डेपोची ST आहे. ते बारामतीवरून इंदापूर निघाली.
मग ती गाडीमध्ये कमीत कमी 60 पॅसेंजर आहे.
हा.
मी तिकीट काढत काढत सेंटरपर्यंत गेलो आणि पाठीमागे ती दोन व्यक्ती बसले होते.
हा. हा.
ते न बोलता दोघांचे भांडण नव्हते, काय नाही, डायरेक्ट त्यानं कोयता उचलला आणि त्या व्यक्तीवर वार करायला चालू केला.
हा. हा.
एवढाच विषय.
एसटीत वार केले.
ST मध्ये वार केला.
पुढं काय झालं?
पुढे नंतर ती व्यक्ती जखमी झाला. लोक मी बेल मारली, गाडी थांबवली ब्रिजवरी आणि नंतर लोक सगळे उतरून पाठी बाहेर आले आणि ती व्यक्ती जखमी झालेला पळत गेला पाठीमागे आणि ती व्यक्ती इथं साप इथं होता.
हा. हा. हा.
आणि नंतर आम्ही हा, ज्याच्यावर वार झाला तो पळत गेला आणि दुसरा जो कोयता घेऊन होता स्वतः मरण्यासाठी ती इथं तमाशा करत होता.
ज्याच्यावर वार झाले तो पळत गेला का? हा. हा. काय झालं त्याने उतरल्यानंतर काय केलं जो व्यक्ती वार करत होता त्याने?
हा, त्यानं काय नाही, स्वतः हातामध्ये कोयता घेऊन स्वतःच मरण्यासाठी गळ्याला लावत होता.
अच्छा, मग त्याला दुकान.
आणि नंतर पोलीसवाल्याला सरांनी फोन केले, ड्रायव्हर साहेबांनी, ते पोलीसवाले आणून त्याला पकडून घेऊन गेले.
हा.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.